हॅलो फ्रेंड्स, आज आपण असा मसाला तयार करणार आहोत ज्यापासून तुम्हाला अनेक प्रकारच्या भाज्या करता येतील आणि हा मसाला तुम्ही जास्त प्रमाणात करूनही ठेवू शकता, कमीत कमी आठ दिवसांसाठी. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, किसलेला खोबरं, तमालपत्र, दालचिनी, मोठी विलायची, लहान विलायची, लवंग, शहाजिरा, खसखस, फूल आणि धने. तुम्ही यामध्ये इतर मसालेसुद्धा यूज करू शकता. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण पॅन ठेवलेला आहे. यामध्ये थोडंसं तेल ग आपण ॲड करूया. नाही असू दे. सुरुवातीला खोबरं भाजू हे कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर कलर येईपर्यंत पूर्ण भाजला पाहिजे. कांदा कच्चा नाही ठेवायचा, त्यामुळे कच्चा जर असेल तर मसाल्याचा वास वास येतो. त्यामुळे सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपण भाजून घेणार आहोत कमी तेलामध्ये. गॅस कमी करून घेऊ आपण.
धने ॲड करूया आपण, तमालपत्र, यामध्येच आपण खडा मसाला ॲड करून घेऊ, शहाजिरा आणि खसखस ॲड करू. खसखस छान भाजली पाहिजे तरच ती बारीक होते. जर खसखस व्यवस्थित भाजल्या गेली नाही तर बारीक होत नाही. आता फक्त आपलं किसलेला खोबऱ्याचा किस शिल्लक आहे तो आपण आता शेवटी ॲड करून घेऊयात. हा मसाला तुम्ही वांगे किंवा नॉनव्हेजच्या भाज्यांसाठी किंवा कोणतीही मसालेदार भाजी तुम्हाला जर बनवायची असेल तर त्यासाठी तुम्ही हा हीच ग्रेव्ही वापरू शकता. छान भाजू भाजून झाल्यानंतर आपण याला बारीक करून घेणार आहोत. खोबरं पण छान गोल्डन कलरचं झालेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप छान भाजला गेले आहे मसाला. गॅस बंद करून घेऊ आपण. थोडा वेळ थंड होऊ देऊया. गरम गरम मसाला जर तुम्ही बारीक केलात तर त्यात आपण जो खडा मसाला ॲड केलेला आहे त्याचा वास जातो, त्यामुळे थोडंसं थंड झाल्यानंतर मग बारीक करून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता किंवा पाट्यावर पण बारीक करू शकता, पण मसाला छान भाजला पाहिजे. आता हे बघा पूर्णपैकी आपलं भाजून झालेलं आहे. आता थोडा वेळ आपण याला थंड होऊ देऊया आणि बारीक करून घेऊया.
यामध्ये आपण थोडे काळे मिरे आणि हा एक मसाल्याचा पदार्थ आहे तो टाकणार आहोत. याने खूप छान टेस्ट येतो भाजीला. आणि बारीक करून घेऊया आता. खूप छान मसाला तयार झालेला आहे. दिसतोय का नाही आपला काळा मसाला किती छान. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुम्ही पण ट्राय करून पहा आणि मला सांगा कसा झाला आहे. छानपैकी बारीक झालेला आहे. हे पहा, खूप छान बारीक झालेला आहे.